भोगी म्हणजे काय? भोगी म्हणजे आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी आपण सर्वांनी आनंदी राहून व इतरांच्या आनंदामध्ये सहभागी होऊन हा सण साजरा करावा असा या भोगी शब्दाचा अर्थ होतो. तसेच भोगीचा दुसरा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य देतो, त्याला भोग असे सुद्धा म्हटले जाते. दैनंदिन आयुष्य जगताना आपण कंटाळून जात असतो, काहीतरी नवीन घडण्याची वाट पाहत असतो. माणसाच्या या सतत नाविन्याच्या आणि बदलाच्या ओढीने तो सण समारंभासारखे निमित्ते शोधत गेला. भारतातील 33 कोटी देव, त्यांच्याशी निगडीत असलेल्या पौराणिक कथा, निसर्गात सतत घडणारे बदल, ऋतुमान या सर्वांशी सांगड घालून विविध सणवार यांची निर्मिती आपल्याकडे झाली. त्यांच्याशी निगडीत असे खाद्यपदार्थ, पूजा, आराध्य दैवत अशा प्रथा सुरू झाल्या. आपण या प्रथा जरी वर्षानुवर्ष पाळत असलो, त्याविषयी संपूर्ण माहिती किंवा पारंपरिक माहिती आपल्याला असतेच असे.